नमस्कार मित्रांनो, मी स्वराज्य ॲग्रो मॉलकडून Rajendra Dalavi. आज आपण नळवाडी गावामध्ये आमचे मित्र विलासराव कांगणे, कैलासराव कांगणे यांच्याकडे आलेलो आहे आणि आपण आता क्रिम्सनच्या बागेमध्ये उभे, आपण त्यांच्या चर्चा करू. विलासराव नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख करून द्या.
विलास भिकाजी कांगरे, राहणार नळवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं विलासराव, आपण ह्याच्या प्लॉटमध्ये उभं आहे.
हां,
आपल्याकडं क्रिम्सन टोटल किती एकर?
आपल्याकडे क्रिम्सन टोटल 6 एकर आहे.
6 एकर. बरं, ह्या वर्षी 6 मे पासून आता नोव्हेंबरपर्यंत म्हणजे 6 महिने पाऊस पडत होता.
हो, 175 दिवस पाऊस पडलाय आमच्याकडे.
<laughs> बरोबर बरोबर. तर हा पाऊस पडल्यामुळं काय आपल्याला माल यायला प्रॉब्लेम काय?
नाही, आता काय झालं साहेब, हा जो प्लॉट आहे ना, हा मागच्या वर्षी याच्यात 13 टन माल निघालेला आहे.
एकरी 13 टन हार्वेस्टिंग झालेली.
हो हो हो.
हां
तर हा प्लॉट मागच्या वर्षी 13 टन माल निघून आणि याची जी खरड आहे ही थोडी लेट झालेली.
हां हां हां
म्हणजे याची खरड आपली असं समजा का 1 एप्रिलला झाली.
हां हां 1 एप्रिलला.
1 एप्रिलला झाली तर 1 एप्रिलला झाली तर तो मेमध्ये फुटला, नंतर त्याच्यावर पाऊस चालू झाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमच्याकडे कंप्लीट 6 मेला पाऊस चालू झाला आणि 17 मेला वावर उपळलेलं आहे.
17 मेला. हां.
<laughs> वावर उपळून गेलं, म्हणजे एवढे जोड जोड जाडे जाडे पाऊस झाले ते उपळलं.
हं.
मग तो तुम्हाला सांगतो, तुमचे जे काही सहकार्य असेल तर डोस असतील, काय ड्रीप इरिगेशन असेल, स्प्रे शेड्यूल असेल, त्याच्यावर तो बऱ्यापैकी आपण म्हणजे असं समजा का तो 80% कव्हर करून आता याच्यामध्ये असं या प्लॉटवर आता हा जेवढा प्लॉट आहे ना आपला, याच्यामध्ये असं एकही झाड नाही का त्याला पहिला प्रश्न माल नाही.
हं. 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 हा, बरोबर.
मालाचं प्रमाण कुठेही कमी नाही, प्रत्येक झाडावर 50-60 50-60 बंच आहे आणि त्याच्यानंतर पानं फ्रेशनेस सगळं काय गुण संपन्न आहे.
हं.
आणि पाऊस उघडून फक्त आता 7 दिवस झाले, 4 दिवस आपण सनलाईट आहे पुरेपूर.
हं, बरोबर बरोबर.
हा, तर अशा परिस्थितीमध्ये तो आजपर्यंत म्हणजे आता असं आहे.
हां.
आणि जे काय तुमचं शेड्यूल असेल ते तर बाकी 100% फॉलो केलंय, याचं श्रेय मी तुम्हाला देईल.
हं.
त्याचं कारण असं आहे का द्राक्ष इंडस्ट्रीला लय मोठ्या मोठ्या अडचणी येतात.
बरोबर बरोबर.
<laughs>
म्हणजे विलासराव, आपण जे स्वराज्य ॲग्रोमॉलचं खताचं, ड्रिपचं, स्प्रेचं शेड्यूल असेल, न्यूट्रिशनचं, ते आपण ह्या वर्षी पूर्ण फॉलो केलंय.
हा, 100% फॉलो केले त्याला.
आणि
म्हणजे तुम्ही जे काय किट दिले असतील बॅक्टेरियांचे मे जून जुलैमध्ये, त्याच्यानंतर काही डोसेस असतील, त्याच्यानंतर आपला एप्रिल छाटणीचा डोस असेल एकदम प्रॉपर गेला आहे.
हं. हं.
त्याचं सगळं काम एकदम तंतोतंत प्रॉपर केलंय आणि त्याच्यामुळे हे यश आहे. नाही तर एवढं टोनेज उतरून 100% लय मोठ्या अडचणी होत द्राक्ष इंडस्ट्रीला.
हं.
आता काय सांगायचे यावर्षी
हं. मागच्या वर्षी पण आपण ह्या बागांना सर्व काम केलं होतं ना,
100% केलं होतं, त्याच्यामुळे तो 13 टन हार्वेस्टिंग झाला याच्यामध्ये, हार्वेस्टिंग झाला क्रिम्सन.
13 टन हार्वेस्टिंग. बरोबर, क्रिम्सन. आणि 13 टन येऊन सुद्धा आपण मित्रांनो पाहतोय की घडांची परिस्थिती, हां, लोड आहे, पूर्ण घडाचं स्ट्रक्चर चांगलं मिळालेलं आहे. हां, तर विलासराव, ह्या ज्या नवीन व्हरायटी आहे त्यात आपण जे आता आपण विलासरावांबरोबर मागच्या 25 वर्षापासून काम करत असतो, खरड छाटणी, ऑक्टोबर छाटणी प्रॅक्टिस चालू असतात, तर आपलं शेड्यूल आहे नवीन व्हरायट्यांना पण चांगला रिस्पॉन्स देतोय.
100% त्याचं कारण असं आहे का आरा 15 सारखी जी क्रिटिकल म्हणतात लोक, ती क्रिटिकल नाही आहे. व्हरायटी खूप सुंदर आहे. आता गेल्या 2 वर्षापासून तुमच्या ज्या सहकार्यानं तिला कुठेही अडचण नाही, कारण का आपण त्याच्यामध्ये आता 12-13 टनावर मागच्या वर्षी काम केलंय ना.
हां बरोबर.
सुंदर कडक करंची शुगर कुठेही बी हे नाही काय का शुगरचे जे काय ओव्हर रॅपिंग होणं या त्या काय अडचणी तर आपल्याकडे गेल्या 2 वर्षापासून आल्या नाही. पण त्याचं कारण असं आता तुमच्याशी तुमच्या सहकार्यानं जे काम करतो त्याच्यामुळं 100% त्याचा त्याला तिथं फायदा झाला आहे असं.
म्हणजे मित्रांनो, निसर्गाला काय करायचं ते करल, पण त्या निसर्गाच्या जोडीला जर मानवी प्रयत्न केले तर आपण बघू शकतो की एवढं टनेज काढून सुद्धा एक्सलंट प्लांट आहे, एक्सलंट प्लॉट आहे आणि काम करून नक्कीच मित्रांनो आपण आपल्या ह्याच्यात ग्रोथ करू शकतो. तर चांगलं शेड्यूल वापरा. कमीत कमी आपण शेती करत असताना कुठलीही व्हरायटी असू द्या विलासराव, 1 एकरला तरी आपलं शेड्यूल वापरून पाहिलं पाहिजे, बरोबर ना?
1 एकरला तर मी म्हणण्यापेक्षा जीवनात एवढा तोटा करण्यापेक्षा बऱ्यापैकी शेतीला वापरा. पहिले तर अर्ध्या शेतीला वापरा, नंतर तुम्ही काय काय टमाटो असतील तुमचे, काय व्हेजिटेबल क्रॉप असतील, फ्रूट क्रॉप असतील, 100% तिला तुमच्या सहकार्यानं काम केलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता माझा आता अनुभव गंज 20 वर्षाचा आहे, मध्यंतरी मी थोडा गायब झालो होतो, पण परत 2-5 वर्षापासून तुमच्या सन्निधानात आल्यापासून अडचणी येतात. आता ठीक आहे, निसर्ग आहे, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकते नाही, बरोबर का नाही? पण त्याचं जे काय प्रॉपर कामकाज असेल हे ते आणि ते हिशोबानं केलं तुमच्यासारख्याच्या सल्ल्यानं तर 100% तिकडं एवढा मोठा लॉस नाही होत बॉस, जरी निसर्ग कोपला किंवा काही अडचण आली तरी असं.
नक्कीच मित्रांनो, आपण विलासरावांसारख्या किंवा कांगणे फॅमिलीसारख्या लोकांचा आदर्श घेऊन आपण आपल्या शेतीमध्ये टेक्निकली फार्मिंग करायला हातभार लावू शकतो. चला, धन्यवाद.
धन्यवाद.